काकडी आहे, काकडी. हे बघ, ती काकडी आहे आणि ते दोडकं आहे.
पाऊस आलाय.
काय आहे हो तुमच्याकडं? कशी आहे मेथी?
20ला.
खराब होईन, घेतली असे संध्याकाळपर्यंत. लय आहे त्यांचा हे बघत आहे.
काय शेंग?
हे बघ शेंगा.
खा.
हा, चांगलं आहे. हा, तिकडला.
चांगले आहेत का?
अजून घन भरायला पाहिजे. हे घे.
भारी आहे. मस्त आहे.
लय घन आहे अजून, लय घन.
पाऊस पडतोय बघ आता चांगलाच.
धर बाबा, पिशवी धर.
आताच तोडून द्यायचं का सगळ्या शेंगा?
नाही, कवळे आहेत अजून.
कवळ्या कुठे एवढे तर मोठे झाले शेंगदाणे.
नाही. हा.
एक तारखेच्या नंतर काढावं लागणार.
हा.
हे बघ, मधला काढून आणला.
हा.
पुढं शेंग भरलेली अजून.
नाही, एक सकाळ पण नाही येत.
तर फ्रेंड्स, ॲज युजल परत आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि जसं तुम्ही पाहिलं, भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत. हा आहे माझा आजचा लुक. हा ड्रेस मी मिशोवरून ऑर्डर केलेला आहे. ह्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करेनच. आणि बाकी काय म्हणता, सगळे कसे आहात? सो थोडा थोडा पाऊस येतोय आणि म्हणून मग मी जरा पुढे लवकर चालली आहे की जेणेकरून जास्त भिजायला होणार नाही, कारण संध्याकाळी घरी रिटर्न जायचं आहे. तर त्या हिशोबाने आम्ही तयारी करून आलेलो आहोत. आणि
आणि हे आहे आमच्या गावातलं ग्रामदेवतेचं सुंदर असं मंदिर, जे की नवीनच बांधलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम असं बांधलेलं आहे. आणि आता आम्ही आतमध्ये दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. तर हा असा होता एक छोटासा व्लॉग, जो की मी खूप आधी शूट केलेला पण अपलोड करायचा राहून गेला होता. तर चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, be happy and be bright. Bye.